तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीनची शासकीय खरेदी उद्दिष्टाच्या साठ टक्क्यांवर अडकली. हमीभावाने सोयाबीन खरेदीचा ठरतोय निस्ता फुसका भार. राज्यातील साखर कामगार सोळा पासून बेमुदत संपावर, कामगारांच्या द्वारा सभेत झाला निर्णय. पुणे जिल्ह्यातील पूर्व मावळात रब्बी पिके जोमात, रब्बी पिकांची उगवण चांगली झाल्याने शेतकरी समाधानी. फेंगल वादळाचा आंब्याला तडाखा, वादळामुळे थंडी गायब, आंब्याच्या मोहर प्रक्रियेला अडथळा. शिरूर कासार तालुक्यात सूर्यफूल, जवस व करडईकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. रब्बी हंगामात अकरा हजार नऊशे ऐंशी हेक्टरवर पेरा, मात्र तेलबियांचे क्षेत्र शून्य हेक्टर. अक्कलकोट बाजार समितीत हमीभाव केंद्र सुरू, जिल्हा पणन अधिकारी वाजपेयी यांची माहिती. नाव नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. आता जुने पॅन बंद होणार, नवीन पॅन कार्ड दोन पॉईंट शून्य येणार. डेटा सुरक्षित राहण्यासाठी सरकारचा निर्णय, युजर्सचा डेटा अधिक सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना. सिंचनासाठी आणखी दोन वर्षांची प्रतीक्षा, वैनगंगा नदीवरील कोटगल बॅरेजचे काम संथगतीने, दहा हजार एकशे नव्याण्णव हेक्टर सिंचन क्षमतेचा प्रकल्प. खामगावात सीसीआयचे चार कापूस खरेदी केंद्र सुरू, बावीस दिवसात तीस हजार क्विंटल कापसाची आवक, आतापर्यंत तीस हजार क्विंटल कापूस खरेदी. भूजल पातळीत मोठी वाढ, राज्यात अवघ्या चार तालुक्यांमध्ये पाणी टंचाई भासण्याचे संकेत. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका तर ठाणे जिल्ह्यातील डहाणू व जव्हार तालुक्यांचा समावेश. जळगाव जिल्ह्यात कापूस खरेदी केंद्र अकरा ठिकाणी सुरू. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी वस्त्रोद्योग मंत्र्यांकडे केली होती मागणी. भंडारा जिल्ह्यात पावसामुळे केंद्रावरील धान वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. धांदर उडाली, आधारभूत केंद्रावरील धान उघड्यावर, सर्वदूर पावसाची नोंद. पाथर्डी बाजार समितीत कांदा सहा हजार तीनशे रुपये, अडीच हजार गोण्यांची आवक, शेतकरी समाधानी. खतांचे दर शंभर रुपयांनी वाढले, धानाचे दर केव्हा वाढणार? कर्ज काढून शेतकरी कसतोय शेती. देशभरात पन्नास लाख हेक्टरवर गाजर गवताने केले आक्रमण, मानवी मानवी आरोग्यावर दूरगामी परिणाम, शेतीचे तीस टक्के उत्पन्न घटले. मोंढ्यात सोयाबीनची दरकोंडी कायम, हिंगोली जिल्ह्यातील उत्पादक शेतकरी हताश. शेतमालाच्या पडत्या भावाची नव्या सरकारने दखल घ्यावी, शेतकऱ्यांचं सूर. दरवाढीची केली जाते प्रतीक्षा, शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात सोयाबीन शिल्लक. सिन्नर विभागातील वावीत आज सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ. परिसरातील शेतकऱ्यांना मिळणार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल शासकीय दर. खरेदीच्या मर्यादेवर शेतकऱ्यांनी व्यक्त केली नाराजी. सहाशे पैकी चारशे शेतकऱ्यांची नोंदणी.
राहुरी बाजार समितीत कपाशीच्या भावात झाली अचानकपणे घसरण, कापसाची आवक वाढली. शेतकऱ्यांना वाढीव दर मिळताना दिसेना, टप्प्याने कापसाची विक्री करण्याचे आवाहन केले. स्मार्ट मीटर बसवल्यास मिळणार स्वस्त वीज. वर्धा जिल्ह्यात तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे नऊ ठिकाणी लागणार मीटर. कोटी रुपये खर्चून बदलणार तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख मीटर. जालना जिल्ह्यात पीक विमा परस्पर काढल्याच्या तक्रारी वाढल्या, गिरवला मागील वर्षीचा पाडा. शेतीच्या सातबाऱ्यावर विमा काढल्याचे दिसते, मात्र खाते क्रमांक दिसतच नाही. आधारावर एकाचे नाव, एकाचा नंबर तर दुसऱ्याचा सातबारा. दूध उत्पादक शेतकरी सापडला आर्थिक संकटात, दुभती जनावरे बाजारात. गाईच्या दुधाला मिळतोय सव्वीस ते अठ्ठावीस रुपये प्रति लिटर भाव, खाद्य मात्र महागले. शेतकरी वाचवायचा असेल तर शेती क्षेत्र जीएसटी मुक्त करा. उत्पादन खर्चात वाढ होत असल्याने शेती क्षेत्रात वापर होणाऱ्या निविष्ठांसह अवजारे जीएसटी मुक्त करण्यात यावे अशी मागणी भारतीय किसान संघटनेच्या वतीने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे करण्यात आली. वक्फ बोर्डाचा तळेगाववर दावा, लातूर जिल्ह्यातील एकशे तीन शेतकऱ्यांना नोटिसा, तीनशे एकर जमिनीवर सांगितली मालकी हक्क. लातूर जिल्ह्यात उन्हाळी हंगामासाठी आता मांजरातून तीन आवर्तन, रब्बीसाठी पाण्याची मागणी नाही, सत्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी दलगमी पाणी शेतीला. लाडक्या लेकींना सरकारची पहिली भेट योजनेसाठी पाच हजार चारशे अर्जांना मंजुरी, दोन हजार अर्ज मात्र प्रलंबित. मुलींना मिळणार आता एक लाख रुपये लेक लाडकी योजना, ग्रामीण भागात सुरू आहे घरोघरी जनजागृती. डाव्या कालव्याच्या गळतीमुळे जमीन नापीक होण्याच्या मार्गावर, काळम्मावाडी धरण ठोस उपाययोजनेसाठी लक्ष देण्याची गरज. बाजार सावंगी बाजारात सातशे रुपयांनी दर वाढताच मक्याची आठशे सत्तर क्विंटल आवक, शेतकरी आनंदी. बाजार सावंगीच्या बाजारामधील रविवारची स्थिती. राज्यात मुलींची संख्या घटते, ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात मुलींचे प्रमाण घटले. सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रांची संख्या कमी. खानदेशात भारतीय कापूस महामंडळाची कापूस खरेदी रखडत सुरू आहे. कमी मजूर, अधिकाऱ्यांची कमतरता आदी कारणामुळे काही केंद्रे सुरू तर काही बंद अशा स्थितीत आहेत. नाशिक जिल्ह्यात पीक विम्याचे पाच हजार एकशे एकोणऐंशी बोगस लाभार्थी, ऐंशी हजार सातशे सोळा लाभार्थ्यांचे अर्ज प्राप्त. शेततळी बनतायत मृत्यूचे सापळे, आतापर्यंत शेकडो बळी. कृषी विभागाकडून उपाययोजना करणे आवश्यक. जत तालुक्यात ढगाळ हवामानाचा द्राक्ष बागांना फटका, उत्पादन घटणार, रोगाचा प्रादुर्भाव वाढला. कोपर्डे हवेलीत ऊसाच्या पाल्याची कुट्टी, शेतकऱ्यांचा कल वाढला, रासायनिक खते टाळण्यासाठी पर्याय. जळगाव जिल्ह्यात थंडीचे कमबॅक, पारा अठरावरून आला अकरा अंशावर, आगामी आठवडाभरात पारा अजून घसरणार.
अर्थसंकल्पापूर्वी बैठकीत कृषी क्षेत्रावर चर्चा. पीएम किसानची रक्कम दुप्पट होण्यासह कृषी उपकरणांचा जीएसटी हटणार. वैजापूर तालुक्यात फेरफार नोंदीची फरफट. सरकारी काम अन सहा महिने थांब. एकशे बावीस नोंदी प्रलंबित. महसूलचा नाकर्तेपणा चव्हाट्यावर. शपथविधी सोहळ्यात चोरट्यांची हातसफाई. तब्बल बारा लाख रुपयांचा ऐवज लंपास. दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांना सीमेवर रोखले, अश्रुधुरांचा मारा, नऊ जण जखमी, मोर्चा स्थगित. देऊळगाव राजा परिसरात अवकाळी पावसाची हजेरी. छत्तीस हजार हेक्टरवरील पिके धोक्यात. तुरीच्या पिकावरही अळींचा प्रादुर्भाव वाढला. ॲग्रीस्टॅकद्वारे शेतजमीन होणार आधारशी संलग्न. सोमवारपासून प्रत्येक तालुक्यात एका गावापासून सुरुवात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने मिळण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेद्वारे शेतजमीन आधारशी संलग्न केली जाईल. ही योजना सोळा डिसेंबरपर्यंत राज्यभर राबवली जाणार आहे. तासगाव विभागात चार लाखांच्या नुकसानीला चौदा हजारांची तुटपुंजी भरपाई. द्राक्ष बागायतदारांवर कर्जांचा डोंगर. हवामान बदल द्राक्षाच्या मुळावर, शासनाची उदासीनता. शासनाकडून हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत. नाफेड एनसीसीएफने केलेल्या कांदा खरेदीची चौकशी व्हावी, शेतकऱ्यांची मागणी. स्वस्तातील लाल कांदा गेला तरी कुठे? जलसंधारण कामांमुळे करंजीतील माळरानावर बहरल्या फळबागा. पिण्यासह शेतीसाठी झाले पाणी उपलब्ध. जलसंधारण कामावर एक कोटी चौतीस लाख रुपये खर्च, शेतीसाठी झाला फायदा. यंदा वाढणार कळवण तालुक्यातील कांदा क्षेत्र, अठ्ठ्याऐंशी टक्के पेरणी पूर्ण. रब्बी हंगामाच्या उत्पादनात वाढ होण्याची चिन्हे, कांदा उत्पादनावर असणार भर. अकोलेमध्ये अवकाळी पाऊस, लाल कांद्याचे नुकसान झाले. शेतकऱ्यांची धांदल उडवून दिली, रोपांचीही नासाडी झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजूनही एकतीस हजार शेतकरी अनुदानापासून वंचित. शिधापत्रिका धारकांना महिना एकशे सत्तर रुपये. जमीन मोजणीचा कालावधी निम्म्याने घटला, पण शुल्क दुपटीने वाढले. चार ऐवजी दोनच पद्धती, झटपट कामे होणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.